या ट्रक थांबवण्याचा एकच उद्देश आहे का जवळजवळ ती रॉयल्टी आहे 6 ब्रासची आणि गाड्या भरल्या 10.5 ब्रास. रात्र दिवस या ठिकाणी गाड्या चालतात. शेड्यूल एरिया आहे, पेसा ऍक्ट आहे आणि पेसा ऍक्ट मध्ये हा गावाला अधिकार दिलेला आहे, तरी सुद्धा शासनाची फसवणूक करून या GR वाले असेल, मांटो कार्गो असेल, अनेक या ठिकाणी गाड्यांच्या रात्र दिवस चालू आहेत. माणसांची दैनादय केली जाते. ओव्हरलोडच्या गाड्या बाजारमधून आणल्या जातात. विद्यार्थी त्या ठिकाणी जातात, विद्यार्थ्यांच्या पण डोकीवर हे काही माती पडलेली आहे, छोटे छोटे दगड सुद्धा पडलेले आहेत. आता आपण समोर बघतो ह्या गाड्या, या गाड्यांचं ओव्हरलोड अशा वाईट पद्धतीने आहे आणि साध्या गाव पातळीवर जो याच्यामध्ये आमदार निधीतून, खासदार निधीतून, जो शासकीय निधीतून जो काही निधी येतो तोही रस्ते हे लोक खराब करतात. कुठेही आज बोईसर पालघर म्हणा किंवा मनोर हा पालघर रोडचा म्हणा, छोटे छोटे हे खड्डे पडल्यात, ते पण खड्ड्यांकडे हे दुर्लक्ष कोणतीही कंपनी लक्ष देत नाही. आणि आमचा एकच उद्देश आहे भूमिसेना आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून स्थानिक लोकांचं रिक्षा असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल, अशा ठिकाणी थोडंसं जरी त्यांना डाऊट आलं, त्यांच्या ठिकाणी मोटरसायकली पाठवतात, फोर व्हीलर पाठवतात आणि कुठे पाठलाग करून त्यांच्या गाड्या अडवल्या जातात आणि तातडीने त्याच्याकडे फाईन मारली जाते, दंड वसूल केले जाते. परंतु रात्र दिवस शासनाच्या समोर, शासनाच्या डोळ्यासमोर एवढ्या मोठ्या प्रमाणात या गाड्या जातात, मग शासन दुर्लक्ष का करते? काय यांचं साटेलोटा आहे का? पोलिसांचा साटेलोटा आहे का? महसूल खात्याचा साटेलोटा आहे का? म्हणजे आम्हाला एवढा हा प्रश्न पडतोय का GR जी कंपनी, मांटो कार्गो कंपनी का हे काय कोणाच्या बापाची आहे का? आम्हाला तुम्ही कुठेही जा, शासनाला योग्य तो महसूल मिळाला पाहिजे. स्थानिक लोकांच्या रस्त्याच्या ठिकाणी वापरतात तो रस्ता झाला पाहिजेत आणि ओव्हरलोडच्या ज्या गाड्या आहेत ह्या तातडीने बंद झाल्या पाहिजेत. ह्या जर बंद नाही झाल्या तर भूमिसेना आदिवासी एकता परिषद तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.
नमस्कार, माझं नाव प्रणय काशीनाथ पाटील आहे. मी राहणार साखरे. मी मनोरवरनं पालघर असा प्रवास करत असताना GRच्या एका गाडीने मला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. ओव्हरटेक करत असताना मी काही क्षणासाठी म्हणजे टायरच्या खाली जाणार होतो, पण त्याच क्षणात माझ्या गाडी मी गाडी खालती घुसली आणि त्यामुळे माझं जीवन वाचलं. ह्या लोकांना आपण असं सोडून काही फायदा नाही मिळत, कारण की प्रशासन पण काही विचार करत नाही. एवढ्या गाड्या भरून येतात, ह्या गाड्या किती पूर्ण ओव्हरलोड भरलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर काही ना काहीतरी म्हणजे प्रतिसाद भेटला पाहिजे सरकारकडनं, कारण रस्ते पण व्यवस्थित भेटत नाही आपले. सोबत माझे भाऊ पण होते, त्यांना पण तुम्ही विचारा.
ह्या गाड्या ज्या आता पकडण्यात आलेल्या आहेत, नेमकी काय कारवाई होणार आहे?
त्या गाड्यांमध्ये आता सगळ्या गाड्या चेक केल्या, त्याच्यामध्ये रॉयल्टी आहे, परंतु रॉयल्टी आहे त्यांची सहा सहा ब्रास आणि त्यापेक्षा जास्त माल त्याच्यामध्ये आहे. तर त्या जो अतिरिक्त जो माल भरलेला आहे त्याच्याबाबत त्यांच्यावर अनधिकृत दंड लावून त्यांना तो जमा करण्यासाठी त्या तहसील कार्यालयात जमा करत आहेत गाड्या.
साधारण हे उत्खनन जिथे होतं तिथे मोजमाप करण्यात येईल का काय?
उत्खनन आपल्या हद्दीमध्ये नाही, वाडा तालुक्यातून तिकडनं गाड्या भरून येतात त्या. त्याच्याबाबत सविस्तर तहसीलदारांशी विचारून सांगू शकतो याबाबत.